नमस्कार मित्रांनो, DIGITAL VAIBHAV YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर सरकारकडनं नागरिकांना तसेच घर बांधण्यासाठी मोफत वाळू देणारे ते 14 फेब्रुवारी झालेल्या मंत्रिमंडळ निर्णयामध्ये हा निर्णय घेण्यात आला आहे. तर वाळू कशी भेटणार, किती पैशाने भेटणार, कशी ऑनलाईन बुक करायची, हा व्हिडिओ या व्हिडिओमध्ये तुझ्या माहिती पाहणार, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर वाळू बुकिंग ऑनलाईन राज्य शासनाकडनं नागरिकांना मोफत मिळणार वाळू ऑनलाईन वाळू बुकिंग. नमस्कार मित्रांनो, राज्य सरकारनं ना नफा ना तोटा तत्वावर नागरिकांना वाळू देण्याची योजना सरकारने घोषित केलेली आहे. तर त्या संदर्भाचा या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत. तर अधिकृत उत्खनन व वाहतुकीस आळा घालण्याच्या उद्देशाने शासनामार्फत ऑनलाईन पद्धतीने ग्राहकांना वाळू व रेती पुरवठ्याबाबत सर्वकष सुधारित रेती धोरणास आज मंत्रिमंडळ निर्णयाची मान्यता मिळालेली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते. या नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करण्यात आलेले आहे. तर हा मंत्रिमंडळ निर्णय जो झालेला महाराष्ट्र शासनाचा वाळू रेती पुरवण्यासाठी सर्वकष सुधारित रीती धोरण ना नफा ना तोटा तत्वावर वाळू विक्री दर निश्चित करणार. तसेच या वाळू उत्खननास वाळूच्या डेपो मर्यादित वाहतूक, डेपो निर्मिती व व्यवस्थापन यासाठी एक निवेदन प्रक्रिया. तसेच मुंबई महानगर प्रदेशासाठी 1200 रुपये प्रति ब्रास तर 267 प्रति मेट्रिक टन व मुंबई महानगर प्रदेश वगळून इतर क्षेत्राकरिता 600 रुपये प्रति ब्रास तर रुपये 133 प्रति टन इतकी स्वामीमत्वाची रक्कम असणार आहे. तर शासकीय योजनेतील पात्र घरकुल लाभार्थ्यांना 5 ब्रास 22.50 मेट्रिक टनपर्यंत विनामूल्य वाळू देण्यात आले. त्यामुळे घरकुल लाभार्थी आहेत त्यांना ही घरं बांधण्यासाठी ही जाणार ते 5 ब्रास अशी मोफत वाळू देण्यात आला. असा हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. तर सर्व मित्रांना शेअर करा. नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा GR तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची जी लिंक देतो आहे तिथून हा डाउनलोड करा. चला तर मित्रांनो, भेटू अशा नवीन व्हिडिओ अपडेटसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.